Raja Raghuwanshi प्रकरणी एक मोठी अपडेट समोर येते. आज शिलाँग कोर्टात सोनमला हजर केलं जाणार आहे. कुठल्याही क्षणी सोनमला कोर्टात हजर केलं जाईल. शिवाय सोनमसह इतर चार आरोपींना सुद्धा कोर्टात उभं केलं जाणार आहे. शिलाँग पोलीस सर्व आरोपींची कोठडी मागण्याची शक्यता आहे. पोलीस सोनमला गुन्ह्याच्या ठिकाणी घेऊन जाऊ शकतात. इतर आरोपी आणि सोनम यांना समोरासमोर बसून देखील चौकशी होऊ शकते. आताची महत्वाची अपडेट आपण पाहतोय. Raja Raghuwanshi हत्या प्रकरणी ही मोठी अपडेट समोर येत आहे. सोनमला शिलाँग कोर्टात हजर करण्यात येणार आहे. त्याचबरोबर सोनमसह जे इतर आरोपी आहेत त्यांना सुद्धा कोर्टात हजर केलं जाणार आहे आणि या सर्व आरोपींची पोलीस कोठडी मागण्याची शक्यता आहे. दरम्यान कुठल्याही क्षणी सोनमला कोर्टात हजर केलं जाईल. सोनमसह इतर जे चार आरोपी आहेत त्यांना सुद्धा कोर्टात उभं केलं जाणार आहे. दरम्यान शिलाँग पोलीस या सर्व आरोपींची कोठडी मागण्याची शक्यता वर्तवण्यात येते. पोलीस सोनमला गुन्ह्याच्या ठिकाणी सुद्धा घेऊन जाऊ शकतात आणि तिथे या घटनेचं रिक्रिएशन सुद्धा केलं जात आहे असं बोललं जात आहे. इतर आरोपी आणि सोनम यांना समोरासमोर बसवून चौकशी देखील होऊ शकते. आताची महत्वाची अपडेट आपण पाहतोय Raja Raghuwanshi प्रकरणी. सोनमला आता शिलाँग कोर्टात कुठल्याही क्षणी हजर केलं जाईल. मे महिन्यात हे जोडपं बेपत्ता झालं होतं. त्यानंतर दोन जूनला राजा रघुवंशीचा मृतदेह मिळाला होता. त्यानंतर त्याचा अपघाती मृत्यू नसून हत्या झाल्याची बाब समोर आली आणि या प्रकरणी आरोपी असलेली सोनम हिला आता शिलाँग कोर्टात हजर केलं जाणार आहे. आताची मोठी अपडेट आहे. कुठल्याही क्षणी सोनमला कोर्टात हजर केलं जाईल. त्याचबरोबर इतर आरोपी जे आहेत त्यांना सुद्धा, हे चार आरोपी त्यांना सुद्धा कोर्टात उभं केलं जाणार आहे आणि या सगळ्या आरोपींची पोलीस कोठडी मागण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. दरम्यान जिथे ही घटना घडली त्या ठिकाणी या सर्वांना नेऊन या घटनेचं रिक्रिएशन सुद्धा पोलीस करू शकतात. आताची मोठी अपडेट आपण पाहतोय या क्षणाची. शिलाँग पोलीस आता या आरोपींची कोठडी देखील मागण्याची शक्यता अगदी थोड्याच वेळात कुठल्याही क्षणी यांना कोर्टात हजर केलं जाईल. दरम्यान Raja Raghuwanshi हत्या प्रकरणी सापडलेले पुरावे आपण पाहूयात. आरोपी आकाशचा रक्तानं माखलेला शर्ट ज्यावर राजाच्या रक्ताचे डाग आहेत. सोनमचा रेनकोट, त्या रेनकोटवर सुद्धा रक्ताचे डाग आहेत. हत्या करताना वापरलेलं हत्यार, आरोपी आनंदचे रक्ताचे माखलेले कपडे जे त्यांना अटकेदरम्यान घातलेले, कॉन्ट्रॅक्ट किलर्सचे बोटांचे ठसे, काही इलेक्ट्रॉनिक उपकरण आणि मोबाईल फोन.
बेचाळीस ठिकाणांहून मिळालेले सीसीटीव्ही फुटेज, सोनम आणि आरोपींनी मुक्काम केलेल्या हॉटेल मालकांचे जबाब, शिलाँगमध्ये स्कूटी घेतली त्या स्कूटी मालकाचा जबाब, जिथून हत्यार घेतलं त्या दुकानदाराचा जबाब, त्याचबरोबर हॉटेलमधून मिळालेल्या सर्वांच्या ओळखपत्रांच्या प्रती, फ्लाईट आणि ट्रेनच्या तिकिटांचे तपशील सुद्धा हाती लागले. आरोपी आणि सोनम यांच्यातल्या संभाषणाचं कॉल रेकॉर्डिंग सुद्धा समोर आलंय. सर्व आरोपी आणि सोनम यांचे मोबाईल लोकेशन, आरोपींचे गुन्हे कबूल करण्याचे जबाब, अनेक डिजिटल फुटप्रिंट सुद्धा हाती लागले. यापैकी अनेक पुरावे हे फॉरेन्सिक तपासणीसाठी पाठवण्यात आलेत.